या आंदोलनामध्ये सहभागी आहे. कांबळे सर झाले, वाघ सर झाले, कुलकर्णी सर झाले, त्यानंतर माझे असे बरेच बांधव आहेत की जे बऱ्याच दिवसांपासून आपल्यासाठी लढा करतात आणि आपण 2-4 दिवस येऊन इथं आपल्या हक्कासाठी आपण त्यांचे साथ देऊ शकत नाही. आपल्या हक्कासाठी तर आपण लढायला पुढं येऊ शकत नाही. अशाची खरंच फार कीव वाटते. आता सरांनी सांगितलंय की औरंगाबादचा, मगाशी माझे कोणीतरी बांधवही म्हटले की औरंगाबादच्या लढ्यात जे काही झालं त्यात आम्ही सहभागी होतो, रात्रभर अटकेत होतो. आमचे काही शिक्षक होते, त्यांनाही मारण्यात आलं होतं, लाठीचार्ज झाला होता. त्यामध्ये आमच्या एक भगिनी आल्या नाही, आम्ही तिघी चौघी गाडे मॅडम आम्ही सोबतच असतो. त्यांची मुलगी 5 वर्ष पोलीस दिसल्यानंतर घाबरायची, म्हणजे ती मुलगी डिप्रेशन मध्ये गेली होती. इतकं सगळं करूनही आम्ही जर काही क्वचित अडथळे आले तर आम्ही आंदोलन येऊ शकलो नाही, नाही तर आम्ही प्रत्येक आंदोलनात सहभागी आहे. आणि हे फक्त आमच्या स्वतःसाठी, स्वतःच्या हक्कासाठी. आणि आज आमच्याच कॉलेजचे, दुसरं सांगतच नाही, आमच्याच कॉलेजचे बरेच बांधव आहे, बाकीच्या कॉलेजचे बरेच बांधव आहे की जे ज्यांना असं वाटते मिळणारच आहे, आता येताना आम्हाला तेच झालं, पुढचा टप्पा आपल्याला मिळणारच आहे, मग कशाला जायचं. इतकं इझी घरी बसलेल्यांना वाटतं. खरं इथं आल्यानंतर खरी परिस्थिती समजते, पण त्याचं त्यांना काही घरी नसते. आप लढो हम कपडे संभालते, हीच सदा कदाचित सगळ्यांची मेंटॅलिटी झालेली आहे. आणि खरोखर काय बोलावं अशांना आता आम्ही म्हणतही नाही. दरवेळेस चला सर, चला सर, चला मॅडम, मॅडम आमच्या सदैव तयारच असतात. पण आता समोरच्यांना म्हणायची इच्छा वाटत नाही, कारण कुठेतरी स्वतःचा अपमान करून घेतोय काय अशी परिस्थिती निर्माण होते. तरी सुद्धा जे घरी बसलेले आहे त्यांनी माझी कळकळीची विनंती आहे, एकदा इथं येऊन पहा. इथं आल्यानंतर इथलं काय थ्रिल आहे ते समजतं. त्याशिवाय घरी बसून फक्त गप्पा करणारे जे असतात त्यांचा इथं आल्याशिवाय, इथलं महत्व कळल्याशिवाय काही पर्याय नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काल गाडे मॅडमनी जे नियोजन केलंय, वेळेवर बस तयार झाल्या आणि लगेच नियोजन झालं, मॅडमचा लगेच फोन आला, सर आता लेडीज म्हटल्यानंतर घरच्या जबाबदारी असतात. मागच्या वेळेस सासरी बुवांचं निधन झालं, त्यांचं कार्य होतं, सासूबाईंना डायबिटीज आहे आणि या सगळ्या परिस्थितीत मॅडमचा फोन आला आणि निघायचंय. अक्षरशः गावावरनं आली, कॉलेज केलं आणि माझ्या भगिनी थोटे मॅडम आल्या होत्या, माझी बॅग अक्षरशः त्यांनी पॅक केली आणि लगेच आम्ही गाडीत बसलो. आणि याला खरोखर महत्वाची साथ म्हणजे थोटे मॅडम असो किंवा मी असो, म्हणजे मला खरंच इथं आवर्जून उल्लेख करावा असं वाटतं की आमचे मिस्टर, दोघींचे मिस्टर आम्हाला साथ देण्यासाठी बाकी येऊ नाही येऊ, ते आमच्या सोबत आहे आणि आजही आंदोलनामध्ये आमच्या सोबत आलेले आहे. त्यामुळे आपल्या हक्कासाठी जर आपण लढलो नाही, पुढे पगार वाढेल, टप्पा वाढेल, पगार घेतोय आपण, पण कुठेतरी स्वतःचा खारीचा वाटा का असेना असा समाधान वाटतंय की नाही आपण कुठेतरी लढलो, आपल्या हक्काच्या पगारासाठी.
लढतो आणि जे येत नाही त्यांना टप्पावार होतं, 50-50 60-60 हजार रुपये घेतात आहे, पण स्वतःची थोडीशीही लाज वाटत नाही. का वाटत नाही ते कळत नाही. पण खरोखर इथं येऊन जर आपण लढतोय तर पुढे कुठेतरी आपण आता एक वय झालंय, विचार करा, एका पर्टिक्युलर एज मध्ये आपल्याला त्या गोष्टी मिळाल्यानंतर त्याचं समाधान असतं. आता आपण म्हातारं झालो असं मी म्हणत नाही, पण एका प्रत्येक गोष्टीचा एक वेळ असते. जर तुमचं वय निघून गेल्यानंतर खूप पैसा आला, त्याचं काहीही समाधान राहत नाही. म्हातारे होऊन जाऊन चालता येणार नाही, फिरता येणार नाही, मग पैसा असून काय फायदा? त्यासाठी स्वतःच्या हक्कासाठी आपल्याला लढायचंच आहे. आणि एकजुटीनं इथं आपलं जे अपयश येत आहे हे कदाचित आपल्याचमुळे येत आहे. येणारे तेच ते येतात, ज्यांना काहीतरी वाटते तेच येतं, बसणारे घरी बसतात. आणि हेच आपल्या अपयशाचं मुख्य कारण आहे. सरकार फक्त डोकी मोजतं, त्यांना माहिती आहे. तुमच्या डोकी जर असतील, एकदा नागपुरातही झालं होतं, असंच झालं होतं, तिथं पेढे वगैरे वाटले होते की नाही आता होतं, आता होतं, आणि काय झालं, परत फेल. मुंबईला एकदा तसंच झालं, नाही आता पण GRS निघतोय, होतोय, फक्त संख्या येते. आणि नंतर सरकार आपल्याला आश्वासनावर आश्वासन देतं आणि नंतर काय येतं पदरी, आणि आपण कुठेतरी एकजुटीनं उभं राहत नाही, जाणारे जातात, आपण जा. त्यामुळे माझी सगळ्या माझ्या शिक्षक बांधव, यावेळेस भगिनींची संख्या चांगली आहे, त्यामुळे सगळ्यांना माझी विनंती.